प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 21 जून 2024चा एक शासन निर्णय जाणून घेणार आहोत. या शासन निर्णयाचा विषय हा राज्यातील सर्व शाळांच्या संदर्भात एका स्पर्धेच्या निमित्तानं आहे. अर्थात ही स्पर्धा कोणती आहे, ती कधी होणार आहे, त्याचे निकाल कधी लागणार आहेत, त्याच्या बक्षिसाचं स्वरूप काय आहे आणि या स्पर्धेचे महत्त्वाचे निकष काय आहेत, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आज आपण थोडक्यामध्ये या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या एका 21 जून 2024च्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो आहे. या शासन निर्णयाची प्रस्तावना ही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, ते आपण यथावकाश पाहू शकता. आता आपण जाणून घेऊया तो शासन निर्णय. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्यास प्रोत्साहन मिळण्यासाठी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहेत. राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित ताजा भाजीपाला यांचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा. प्रस्तुत उपक्रमाकरिता शाळांनी नजीकचे कृषी विज्ञान केंद्र, कृषी शाळा, कृषी विभागातील कृषी सहाय्यक अथवा पर्यवेक्षक, कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या अशासकीय संस्था, सेंद्रिय शेती करणारे पालक, शेतकरी, कृषी तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन व सहकार्य घेण्यात यावे. राज्यात उत्कृष्ट परसबागा तयार होण्यासाठी सदर परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. याकरिता उत्कृष्ट परसबाग स्पर्धांचे तालुका व जिल्हा स्तरावर आयोजन करण्यात यावे. त्या दृष्टीने उत्कृष्ट परसबाग स्पर्धेकरिता खालीलप्रमाणे बक्षिसाची रक्कम निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तालुका स्तरावर 7,500 रुपयाचं पहिलं बक्षीस, 5,000 रुपयाचं दुसरं बक्षीस, तृतीय क्रमांकाचं 3,000चं बक्षीस आणि प्रोत्साहनपर 3 शाळांना 2,000 रुपयाचं प्रत्येकी बक्षीस असा तालुका स्तरावर एकूण 21,500 रुपयाचं बक्षीस असून जिल्हा स्तरावर एकूण बक्षिसाची रक्कम ही 33,500 रुपये एवढी आहे. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस जिल्हा स्तरावर किती आहे ते आपण स्क्रीनवर पाहू शकता. प्रस्तुत परसबाग स्पर्धेचं मूल्यांकन करण्यासाठी शिक्षण, कृषी, आरोग्य विभागातील अधिकारी तसेच आहार तज्ज्ञ व स्थानिक प्रगतिशील शेतकरी यांची समिती गठीत करण्यात यावी. तसेच उत्कृष्ट परसबागांचे मूल्यांकन पुढील निकषांच्या आधारे करण्यात यावं. निकष हे कोणते आहेत ते आपण स्क्रीनवर या ठिकाणी प्रामुख्यानं पाहू शकता.
त्यानंतरचा महत्त्वाचा भाग आहे तो ही स्पर्धा कधी होईल आणि त्याचा अंतिम निकाल कधी असेल. प्रस्तुत उपक्रमाकरिता येणारा खर्च सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता केंद्र शासनाने योजनेअंतर्गत व्यवस्थापन, संनियंत्रण व मूल्यमापन या घटकासाठी मंजूर केलेल्या निधीमधून अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तालुका स्तरावरील स्पर्धेचं मूल्यांकन करून माहे ऑक्टोबर 2024 अखेर तालुकास्तरीय विजेत्या शाळांची नावे संबंधित गट शिक्षणाधिकारी अथवा अधीक्षक शालेय पोषण आहार यांनी घोषित करावीत. तसेच तालुका स्तरावरील प्रथम क्रमांक विजेत्या शाळेतील परसबागेची तपासणी करून जिल्हास्तरीय स्पर्धेचा अंतिम निकाल डिसेंबर 2024 अखेर जाहीर करण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची राहील. सदर स्पर्धा विहित कालमर्यादेत पूर्ण होण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर आवश्यक त्या सविस्तर सूचना देण्याची कार्यवाही शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी करावी. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय असून तो आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर व्यवस्थितपणे वाचता येईल. आपण हा संपूर्ण शासन निर्णय जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.